अनेक वर्षापासून या देशातील जनता या निर्णयाकडे वाट पाहत होती आणि केंद्र सरकारने फार संयमानं हा निर्णय हाताळताना सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची वाट बघितली आणि सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश आपल्या 5 न्यायाधीशांच्या सोबत हा निर्णय दिलेला आहे. आजचा निर्णय देशाच्या जनतेने ऐकला आणि रामलल्लाचं मंदिर त्या ठिकाणीच होईल आणि त्यासोबतच मुस्लिम बांधवांकरता पण जमीन द्यायचा निर्णय दिल्यामुळं मला वाटतं सगळ्यांचं समाधान होईल आणि त्या जमीनचं विभाजन नको हाही निर्णय त्या दिल्यामुळं अनेकांच्या भावना त्याशी जोडलेल्या होत्या आणि त्या स्पष्ट झालेल्या आहेत की 40 दिवस सुनावणी झाल्या ऐकल्यानंतर लोकांचा दोन्ही पक्षाचा आर्ग्युमेंट ऐकून ही सुनावणी झालेली आहे. स्वागत करावा असा निर्णय आहे. शांततेने लोकांनी देशामध्ये शांतता प्रस्थापित करण्याकरता पुढाकार सगळ्यांनीच घेतला पाहिजे ही भावना माझी आहे. याकरता देशातील प्रधानमंत्री, मुख्यमंत्र्यांनी, अनेक वरिष्ठांनी यासंबंधी जनतेला आव्हानही केलेलं आहे की या शांततेने स्वीकार केला पाहिजे निर्णयाचा.